नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो जर तुम्हाला पण अशा प्रकारे Ghibli images बनवायचे असतील तर ते कशा प्रकारे बनवायचे आता तुम्ही बघून घ्या सुरुवातीला. आणि मी आपल्या Instagram पेजला पण काही इमेजेस अपलोड केलेले, तुम्ही ते बघितले असतील. तर हे खूप ट्रेंडिंग चालू आहे Instagramला. जर तुम्हाला अशा प्रकारचे इमेजेस बनवायचे असतील तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्की नीट लक्ष देऊन बघायचे आहे, ठीक आहे. तर आता चला मित्रांनो, थोडाही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो सर्वात आधी तुम्ही काय करायचे, Grok नावाचं ॲप तुम्ही डाउनलोड करायचे. सिम्पली प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही काय करायचे, तर तुम्ही Grok search करायचे असं अशा पद्धतीने, ठीक आहे. Grok search केल्यानंतर इथून सर्च करायचे आणि हे वाला जे काही ॲप आहे तर इथून हे डाउनलोड करून घ्यायचे, ठीक आहे. तर मी डाउनलोड केलेले आहे, इथं आता मला अपडेट आलेलं आहे. तर इथून अशा प्रकारे फक्त तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे किंवा तुमच्याकडे एक्स म्हणजे ट्विटर ॲप असेल तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला ग्रोक नावाचं एक ऑप्शन भेटून जाईल, तिथं पण तुम्ही ते इमेजेस क्रिएट करू शकता, ठीक आहे. त्यानंतर अशा पद्धतीने हे ॲप ओपन करायचे. आता हे ॲप ओपन केल्यानंतर इथं तुम्ही सायनिंग वगैरे करून घ्यायचे. तर मित्रांनो अशा प्रकारे वरती सायनिंग नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे. अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल. तर तुम्ही काय करायचे, कंटिन्यू विथ गुगलने सायनिंग करून घ्यायची किंवा स्किप नावावरती क्लिक करून एक ते दोन इमेजेस एकदम फ्रीमध्ये जनरेट होऊन जाणार. आणि जर जनरेट होत नसेल तर तुम्ही काय करायचे, कंटिन्यू विथ गुगलवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचा ईमेल सिलेक्ट करायचे. जे जो पण तुम्हाला ईमेल इथं टाकायचा असेल तर तुम्ही तो ईमेल सी सिलेक्ट करायचे. आता जसं की इथून मी आता समजा हा ईमेल घेतलेला आहे, इथून मी माझ्या ईमेलवरती एक अकाउंट क्रिएट केलेले आहे. अशा प्रकारे तुम्ही आधी अकाउंट क्रिएट करून घ्यायचे, ठीक आहे. आता अकाउंट क्रिएट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला सर्व इंटरफेस दिसेल. त्यानंतर काय करायची, आता या प्लसचं बटन दिसेल इथं बघू शकता हे वाला, तर याच्यावरती क्लिक करून तुम्ही काय करायचे, फोटोजवरती क्लिक करायचे. तर तुम्हाला तुमचे फोटोज दिसतील. जे पण तुम्हाला फोटो Ghibli स्टाईलमध्ये म्हणजे इमेजमध्ये कन्वर्ट करायचे असतील तर तुम्ही इथून काय करायचे, तो फोटो अशा प्रकारे सिलेक्ट करायचे, डन नावावरती क्लिक करायचे आणि तर तुम्ही काय करायचे, एक प्रॉम्प्ट टाईप करायचे, हे वाला बघू शकता, create this image into Ghibli image. जर तुम्हाला हा प्रॉम्प्ट भेटत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तिथून तुम्ही कॉप कॉपी करू शकता, ठीक आहे. किंवा तुम्हाला आपल्या Instagram पेजला जे काही इमेज मी अपलोड केलेलं आहे तर त्याच्याखाली पण हे प्रॉम्प्ट भेटून जातील, ठीक आहे. किंवा तुम्ही बघून अशा प्रकारे सेम टू सेम टाईप करून घ्यायचे आणि टाईप केल्यानंतर आता इथं ॲरो ॲरो ॲरोवरती क्लिक करायचे, इथं हे ऑप्शन येईल तर इथं तुम्ही दोन हजार राहू द्यायचे आणि कंटिन्यू नावावरती क्लिक करायचे. आणि त्यानंतर बघू शकता आपलं जे काही इमेज आहे तर तो Ghibli इमेजमध्ये क्रिएट व्हायला चालू होऊन जाईल. थोडंसं वेळ थांबायचे इथं, ठीक आहे, थोडा वेळ थांबा.
तर मित्रांनो इथं बघू शकता इथं माझा हा जिबली स्टाईलमध्ये हा एक इमेज क्रिएट झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही हा इमेज इथून क्रिएट करू शकता. जर इमेज तुम्हाला बरोबर वाटला नाही तर तुम्ही इथून दुसरा इमेज तुम्ही टाकायचे, वेगळा तुम्हाला जो पण इमेज घ्यायचा असेल तर तुम्ही तो इमेज घ्यायचा. तर इथून मी अजून एक कोणता तरी एक वेगळा इमेज घेऊन दाखवतो माझावाला, ठीक आहे. तर मित्रांनो समजा इथून मी हा इमेज घेतलेला आहे, अशा प्रकारे मी हा इमेज इथून घेतलेला आहे आणि त्यानंतर जो काही सेम प्रॉ प्रॉम्प्ट आहे तर इथून मी टाईप करून घेतो, ठीक आहे. तर मी प्रॉम्प्ट टाईप केलेले आहे. नंतर नंतर एरोवरती क्लिक करून इथून तुम्ही तुमचा दुसरा इमेज जनरेट होईपर्यंत थांबायचे, ठीक आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता माझा हा इमेज इथं क्रिएट झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही हा जिबली स्टाईलमध्ये तुम्ही इमेज अशा पद्धतीने तुम्ही कपल्स किंवा सिंगल फोटोचे तुम्ही इथं तुमचे तुमचे जे काही फोटो असतील तर ते इथून जनरेट करू शकता, ठीक आहे. तर तुम्हाला जर फोटो आवडले नाही तर तुम्ही वेगळ्या पद्धतीने दुसरे फोटो टाकून तुम्ही दुसरे जिबली इमेज तुम्ही क्रिएट करू शकता, ठीक आहे. तर इथं सेम टू सेम दिसत नाही पण तरी तुम्ही क्रिएट करू शकता. काही इमेजेस तुम्हाला सेम टू सेम दिसेल किंवा काही इमेजेसमध्ये थोडाफार फरक दिसेल, ठीक आहे. कारण की ते चॅट जी पी टी फोरचे फीचर आहे, ते पेड आहे, तर हे फ्रीवाला ॲप आहे, तर याच्यामध्ये तुम्ही जिबली इमेजेस क्रिएट करू शकता एकदम फ्रीमध्ये, ठीक आहे. आणि जर तुम्हाला चॅट जी पी टीवरून तुम्हाला इमेजेस क्रिएट करायचे असतील तर कमेंट करा, तर मी त्याच्यावरती पण एक स्पेशल फुल एक व्हिडिओ नक्की बनवेल, ठीक आहे. धन्यवाद.